नमस्कार मंडळी, आज आपण दिवाळी फराळामध्ये बनवणार आहोत मस्त खमंग कुरकुरीत आणि खास असे चवीचे हे शेव, जे की अगदी लहानांपासून तर मोठ्यांना सगळ्यांना आवडतील. अजिबात तेलकट होणार नाहीत, नरम पडणार नाहीत, मस्त कुरकुरीत राहतील. त्याचबरोबर अजिबात यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालायचं नाहीये किंवा सोडा इनो काही देखील वापरायचं नाहीये, तरी देखील आपले शेव जे आहेत अगदी परफेक्ट तयार होणार आहेत. खास सिक्रेट टिप्स सहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया. तर हे शेव करण्यासाठी इथे मी घेतलेत पाव किलो बटाटे. बटाटे स्वच्छ धुवून कापून कुकरमध्ये घालून अगदी चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. बटाटा एकदम गाळ शिजला पाहिजे. तर बघू शकता बटाटा मस्त शिजलाय. त्याची साल काढून घ्यायची, बटाटा चाळणीवर घालायचा आणि जसं पुरण वाटतो ना आपण तशा पद्धतीने स्मॅशरच्या सहाय्याने वाटून घ्यायचा. अगदी दोन मिनिटात हे काम होतं. यामुळे काय होतं, एकदम बारीक अशी पेस्ट आपल्याला बटाट्याची तयार मिळते. आता ही साईडला ठेवूया आणि मस्त शेवासाठी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी लसूण आणि कोथिंबीरीच्या काड्या घ्यायच्या आहेत, जेणेकरून मस्त शेवाला स्वाद येतो पण रंग बदलत नाही शेवाचा, म्हणून कवळ्या काड्या वापरायच्या. जिरं, ओवा, हिंग, लाल तिखट घालायचं आहे. यामध्ये तुम्ही मिरे किंवा लवंग देखील घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि अगदी दोन चिमूट पाव टीस्पून आपल्याला यामध्ये लिंबू सत्व घालायचं आहे. अगदी दोन टेबलस्पून पाणी घालून याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आता इथे बरोबर पाव किलो बेसन आणि पन्नास ग्रॅम तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाचं पीठ घेतल्याने शेव जे आहेत अजिबात तेलकट होत नाहीत आणि छान कुरकुरीत राहतात. तर बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ चाळून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये सगळं साहित्य जे आपण तयार केलंय ते घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचंय आणि आता या मसाल्यासोबत आणि बटाट्यासोबतच हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजेच अशा पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचे घट्टसर. बॅटर तयार झालं की यामध्ये फक्त दोन टीस्पून तेल घालायचे, अगदी थंड तेल घालायचं आहे आणि चांगलं चार पाच मिनिटं हे बॅटर फेटून घ्यायचं. अशा पद्धतीचं बॅटर झालं पाहिजे. त्यानंतर ते अगदी पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचे. सोरा तयार करायचा आहे. सोऱ्याला एकदम बारीक होलची चाळणी लावलेली आहे शेव करण्यासाठी. आता गच्च भरून सोऱ्यामध्ये हे पीठ भरून घ्यायचं आहे आणि तेलही छान कडकडीत तापवून घ्यायचं आणि मग शेव जे आहेत तेलामध्ये तळायला टाकायचे आहेत. तर एक घाणा जर तुम्ही शेवेचा बनवला ना तर तो एक एकाच वेळेस उलटपालट करून तळला जातो, पण दोन वेळाचे शेव बनवले तर अगदी दोन वेळा उलटपालट करावे लागतात. शेव टाकताना गॅसची फ्लेम मोठी करायची आणि जे बुडबुडे आहेत ना तेलातले ते कमी झाले की गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून शेव छान असे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. बघू शकता किती सुंदर रंग शेवाला आलेला आहे. अजिबात सोडा न वापरता किंवा कडकडीत तेलाचं मोहन न घालता मस्त हे शेव किंवा आलू भुजिया आपण तयार केल्यात. दिवाळीला नक्की करून पहा. धन्यवाद.